प्रेक्षकांनो, यावेळी आपल्यासोबत आहे श्याम सुंदर रियालिटीजचे संचालक प्रद्युम्न साने आणखीन मोहित साने. सर, आमच्या चॅनल्समध्ये आपलं स्वागत आहे. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आज आपले आमदार, दक्षिणचे आमदार जे मोहन मते साहेब आहेत त्यांचा वाढदिवस होता, तर एक सद्भावना भेट आणि एक शुभेच्छा म्हणून कशा प्रकारचे आज आपण तिथे गेलं आणि कशा प्रकारचे आपण स्वागत केलं, प्रद्युम्न सर, आपण त्याबद्दल सांगा.
मोहनजी मते म्हटलं तर काही वर्षांपूर्वी आमच्या काही संपर्कात आले. संपर्कात आले म्हणजे आम्हाला काही गरज भासली आणि त्यांनी जे आम्हाला मदतीची हाक दिली त्याच्यातून आमचे त्याच्यातून संबंध प्रस्थापित झाले. आणि जो आमचा अनुभव आहे ते एक राजनेता म्हणून बघण्यापेक्षा एक शेरेदिल, 24 तास तत्पर, सामान्य जनता असो कोणाच्याही मदतीसाठी तत्पर, समाजामध्ये कोणतेही काम असो, कोणताही हातभार लावायचा असल्यास, कोणती प्रगतीची कामं करायची असल्यास खुल्या मनाने समोर येऊन कोणाच्याही मदतीस 24 तास तत्पर असलेला असा व्यक्तिमत्व मोहनजी मते आहे. आणि त्यांना आज आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आणि पुढील त्यांच्या करिअरसाठी आम्ही त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
जनमानसाचे सेवक म्हणून, लोकनेते म्हणून त्यांची एक ओळख आहे.
Yes sir.
बरेच ते विकासात पण कामं केलेली आहेत दक्षिण क्षेत्रामध्ये, तर सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांच्या मोलाचा वाटा आहे.
Yes yes. बरोबर.
तुमच्या कशा प्रकारचे तुमची पण मदत त्यांना भासतं आणि तुम्ही कशा प्रकारची एक सामाजिक मदत करतात त्याबद्दल सांगा.
त्यांच्या कोणत्याही सामाजिक कार्यामध्ये त्यांना जर आमची मदत लागली तर आम्ही त्यांच्यासाठी 24 तास सदैव आम्ही सहकार्य देण्यास तयार असतो. आणि एक संबंध म्हणून वेगळे राहिले तर आज आमचे मैत्रीपूर्वक आणि घरोघ्याचे संबंध आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही नेहमी सदैव तत्पर असतो. आणि जो माणूस आपल्यासाठी कधी मदतीसाठी कोणाच्याही समाजात असो, समाजातल्या कोणत्या कार्यक्रमात असो, कोणाच्या मदतीस असो, जो सदैव तत्पर आहे, तर त्यात आपण काही योगदान जर करू शकत असेल तर आपण त्याच्यासाठी नेहमीच करत आलो आहे आणि यापूर्वी नंतर आम्ही करत राहू.
सोबत आपल्या सोबत आहे दुसरे डायरेक्टर मोहित साने. सानेजी, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आज मते साहेबांचा वाढदिवस होता, कशा प्रकारचे आपण स्वागत केलं त्याबद्दल सांगा.
मोहनजी मते हे एक आमदारापुरतं किंवा एका कुठल्या संस्थेच्या ट्रस्टी पर्यंत हे मर्यादित नाही आहे. हे एक खूप वेगळं व्यक्तिमत्व आहे. यांना त्यांच्या पदाशी वगैरे काहीही घेणं देणं नाही आहे. तुम्ही तुमचं काम कुठलंही घेऊन जा, ते पक्षाच्या, धर्माच्या, जातीच्या या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन ते नेहमी तुमच्या मदतीस तत्पर असतात. हे एकदा म्हणजे मला एका बऱ्याचदा त्या गोष्टींचा मला अनुभव पण आला. बऱ्याच पंथांच्या, बऱ्याच धर्माच्या लोकांनी मला येऊन सांगितले की बा भाऊंनी आमचं अशा प्रकारे मदत केली, भाऊंनी त्यांच्या अशा प्रकारे मदत केली. तर हे एक व्यक्तिमत्व आमदारकीपुरतं किंवा NIT पुरतं किंवा एखाद्या धर्मा किंवा एखाद्या जातीबद्दल वगैरे काहीही हे लिमिटेड व्यक्तिमत्व नाही आहे. हे एक शेरदिल व्यक्तिमत्व आहे. ते नेहमी नेहमी लोकांच्या सेवेत नेहमी हातभार लावण्यास नेहमी प्रयत्न करत असतात, प्रयत्नशील असतात आणि ते करतातही, मनापासून करतात कोणाची मदत.
मोहन मतेजी हे जनतेचे सर्वसामान्य जनतेचे एक नेते म्हणून ओळख आहे त्यांची, आमदार साहेबांची, आणि पक्षाला बळकटी देण्यासाठी अनेक युवकांना त्यांनी मदत केली आहे, पक्षात समावेश करून दिलेला आहे. तर मला सांगा, आपण एक युवक आहात म्हटलं, आता आणखीन जे युवक आहे जे आज भटकलेले आहे, तर असे युवकांना मुख्य धारेत आणण्यासाठी तुम्ही कशा प्रकारचे त्यांना मदत करता आणि पक्षाला मदत करता त्याबद्दल सांगा.
बरोबर. युवकांना मुख्य धारेत आणणे म्हणजे मला वाटतं की युवकांना एक व्यवस्थित रोजगार देणे हे असतं. आणि जेव्हा जेव्हा मोहन भाऊ आम्हाला म्हणतात की बाबा हा एखादा गरजू आहे, त्याच्यासाठी काही काम आहे का, असं आहे का, तर जेव्हा जेव्हा आमच्याकडनं जे जे शक्य होतं अशा सगळ्या युवकांना आम्ही रोजगार देऊन किंवा त्यांना रोजगाराविषयी योग्य मार्गदर्शन करून आम्ही नेहमी त्यांची मदत करत आलेलो आहे.
आपला एक काय मेसेज राहणार लोकांसाठी, म्हणजे आपण अशा प्रकारचे आपल्या आमदार साहेब आपल्याला मदत करत राहतात युवकांना, तर आपलं एक लोकांसाठी आपलं काय एक मेसेज राहणार, तुम्ही सांगा कशा प्रकारे मेसेज राहणार?
मॅसेज असा राहणार की आज पॉलिटिक्स म्हटलं की राजकारण म्हटलं की राजकारणापुरते एक पॉलिटिकल व्यक्तिमत्व असतं, पण हा मोहन मते हे जे व्यक्तिमत्व आहे हे व्यक्तिमत्व पॉलिटिकल नसून हे तुमच्यासाठी 24 तास तत्पर, शेरेदिल आणि तुमच्या मदतीसाठी धावून येणारं असं व्यक्तिमत्व आहे. तर अशा व्यक्तिमत्वाला आपण आज नाही, जोपर्यंत मोहन भाऊ एक राजकारणात नेते म्हणून उभरत राहतील त्यांना आपण नेहमी सहकार्य करत राहिलं पाहिजे, अशीच मी अपेक्षा करतो.
प्रेक्षकांना हे होते साने बंधू, यांनी आम्हाला सांगितलं की मोहन मते आमदार साहेब जे आहे एक सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रसर राहणारे नेते आहे, लोकांचे नेते आहे, लोकांचे नेते म्हणून त्यांची ओळख आहे आणि आपण त्यांच्याबद्दल हे सर्व वस्तू सांगितली, त्यांच्याविषयी आम्हाला माहिती दिली आणि पुढे पण तुम्ही त्यांच्यासोबत आणखीन जे काही काम राहणार त्यासाठी तुम्ही कामं करण्यासाठी कटिबद्ध राहणारच आणि आपण आपला वेळ दिला सर, त्याबद्दल आपला धन्यवाद.
Thank you. Thank you.